करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरायाची शान, भल्या भल्यांची झुकते मान, भल्या भल्यांची झुकते मान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, माझे नाव अदिती मंगेश बर्डे आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर ज्ञानाचे तेजस्वी सूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्येक भारतीयांसाठी एक व्यक्तिमत्व आहे. त्यांनी एकूण बत्तीस डिग्र्या मिळवल्या. डॉक्टर बाबासाहेबांचे प्राथमिक शिक्षण सातारा येथील स्थानिक शाळेत झाले. त्यांनी मुंबईच्या एल्फिन्स्टन हायस्कूलमधून एकोणीसशे सातमध्ये मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली. एकोणीसशे बारामध्ये मुंबई विद्यापीठातून अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र विषयात पदवी प्राप्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासून खूप हुशार व महत्त्वाकांक्षी होते. ते शालेय जीवनात अठरा तास अभ्यास करत असत. त्यांनी बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या आर्थिक सहाय्याने परदेशात जाऊन M A P H D या अर्थशास्त्र विषयात पदवी मिळवली व बॅरिस्टर बनले. शेवटी जाता जाता एवढेच बोलेन, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही, कधी फिटणार नाही. जय भीम, जय भारत.